नमस्कार बालमित्र हो, आज आपण केळी खाण्याचे फायदे आणि तोटे पाहणार आहोत. वजन कमी असेल तर केळी खावी. केळ्यामध्ये फायबर आणि स्टार्च असल्याने पोट भरलेले राहते. केळी वजन वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. अशक्तपणाची समस्या कायम राहिल्यास केळी खावी, यामुळे फायदा होतो. यामुळे शरीरात एनर्जी लेवल कायम राहते. पचनसंस्था खराब असेल किंवा जर लूज मोशनची तक्रार असेल तर केळी खाणे खूप फायदेशीर आहे. केळीमध्ये मिळणारा स्टार्च पचनसंस्थेसाठी चांगला असतो. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण केळी खाण्याचे फायदे पाहिले आहेत. आता आपण तोटे पाहणार आहोत. ज्या लोकांना बद्धकोष्ठता आहे त्यांनी केळी खाणे टाळावे, त्यामुळे पोटाचा त्रास गंभीर होऊ शकतो. जे लोक मधुमेही आहेत, साखरेची पातळी उच्च राहते, त्यांनी केळी खाऊ नये. केळ्यामध्ये नैसर्गिक साखर असते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. शरीरात कफचा प्रादुर्भाव वाढला असल्यास, सर्दी खोकला होत असेल तर केळी खाऊ नये. केळीचा थंड प्रभाव असतो, त्यामुळे नुकसान होऊ शकते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.